जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, महाकुंभ मेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही खरंच खूप दुःखदायक घटना आहे. आत्तापर्यंत जवळपास 40 ते 50 कोटींच्या वर भाविकांनी कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगा स्नान केलेलं आहे. कुंभमेळ्यामध्ये जाऊन अध्यात्माचा आनंद घेतलेला आहे. अनेक राजकीय नेते यावर टीका टिप्पणी करत आहेत. यामध्ये उबाठा गट मागे कसा राहील नाही का? संजय राऊत तर रोजच येत आहेत आणि कुंभमेळ्यावर काही ना काहीतरी बोलतायत. कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगेमध्ये स्नान करून तुमची पापं धुतली जाणार आहेत का, असा प्रश्न mallikarjun kharge जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी केलेला आहे. एकदा mallikarjun kharge काय बोललेले आहे हे आपण बघून घेऊया.
अरे भाई, गंगा में डुबकी लेने से गरीबी दूर होती क्या? आपको खाना मिलता पेट को? ये लोग जाकर हजारों रुपए खर्च करके कंपटीशन पे डुबकियां मार रहे। कंपटीशन में एक डुबकी मारता दूसरा, और जब तक वो टीवी में अच्छा नहीं आता तब तक डुबकी मारते रहते। ऐसे लोगों से देश की भलाई होने वाले नहीं है।
mallikarjun kharge यांचं म्हणणं असं आहे की कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगा स्नान केल्याने गरिबी दूर होणार आहे का देशातली? तुमची पापं मिटणार आहेत का? मग mallikarjun kharge यांना आमचा प्रश्न आहे की कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगा स्नान केल्याने जर देशातली गरिबी मिटणार नसेल तर मग इटलीला गेल्यामुळे गरिबी मिटणार आहे का? की rahul gandhi यांच्याप्रमाणे सारखे विदेश दौरे केल्याने, जॉर्ज सोरोस सोबत बैठका केल्याने, चीनच्या शिष्टमंडळासोबत बैठका केल्याने किंवा चीनकडून आपल्या congress या पक्षाला निधी घेतल्याने देशातली गरिबी मिटणार आहे का? rahul gandhi यांच्याप्रमाणे बँकॉक, मलेशिया, थायलंड येथे जाऊन मसाज घेतल्याने देशातली गरिबी मिटणार आहे का? गेली 70 वर्ष congress नारा देत आलेली आहे की या देशातली गरिबी आम्हाला मिटवायची आहे. 70 वर्षांपासून 70 वर्षात यांना अजूनही गरिबी मिटवता आलेली नाही आहे आणि congress आजही हाच प्रचार करत आहे की या देशातली गरिबी आम्हाला मिटवायची आहे. कशी मिटवणार आहात ते तरी सांगा ना. बरं ठीक आहे, चला आम्ही मान्य करतो कुंभमेळ्यामध्ये गेल्याने, तिथे गंगा स्नान केल्याने गरिबी देशातली मिटणार नाही. मग कशाने मिटणार आहे सांगा. आहे तुमच्याकडे काही पर्याय? आहे तुमच्याकडे काही उपाययोजना? आणि जर आहे तर मग गेल्या 70 वर्षांमध्ये काँग्रेसने ती उपाययोजना का केली नाही?
rahul gandhi यांचे पिताश्री स्वर्गीय राजीव गांधी हे स्वतः बोललेले होते जाहीरपणे की केंद्रातून मदतीसाठी जेव्हा 1 रुपया पाठवला जातो त्यातले जनतेपर्यंत फक्त 15 पैसे पोहोचतात. आता उरलेले 85 पैसे त्या काळामध्ये कुठे जायचे हे mallikarjun kharge सांगणार आहेत का? आणि देशामध्ये गरिबी मिटेल का कुंभमेळ्यामध्ये जाऊन स्नान केल्यानंतर, असा प्रश्न करण्याचा अधिकार या mallikarjun kharge यांना आहे का? अर्थात त्यानंतर त्यांनी जाहीर माफी सुद्धा मागितली की माझा म्हणण्याचा अर्थ थोडा वेगळा होता, मला वेगळं काहीतरी म्हणायचं होतं, मात्र माझ्या तोंडातून निघून गेलं. वयोमानानुसार या माणसाचा आता मेंदू काम करत नाहीये, हा माणूस भ्रष्ट आणि भ्रमिष्ट झालेला आहे, हे यांच्या नेहमीच्या वक्तव्यांवरून लक्षात येतं. हा इतका लाचार माणूस आहे मित्रांनो की एकदा rahul gandhi यांच्यासोबत कुठेतरी जात होते तेव्हा rahul gandhi यांनी नाकात बोट घातलं आणि आपल्या नाकातली घाण या mallikarjun khargeंच्या कोटवर पुसली.
घरी जाता हूं.
याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आता हा व्हिडिओ या mallikarjun khargeनं बघितला नसेल का? बघितलाच असणार आहे. मात्र हे इतके लाळकुसे आहेत, लाळघुटे आहेत, यांनी सोनिया चरणी स्वतःची निष्ठा इतकी वाहून टाकलेली आहे की उद्या rahul gandhiंनी यांच्या मांडीवर बसून विष्ठा जरी केली तरी म्हणतील वा वा काय सुगंध आहे. ही काँग्रेसची चाटुकारिता आहे आणि काँग्रेसच्या चाटुकारांनी कुंभमेळ्यावर, राम मंदिरावर अजिबातच बोलू नये. ही तीच congress आहे जी रामाला काल्पनिक म्हणत होती आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या विरोधामध्ये 22 वकिलांची फौज सुप्रीम कोर्टामध्ये याच काँग्रेसनं उभी केली होती.
घरी जाता हूं.
आता राहता राहिला मुद्दा एका महत्वाच्या गोष्टीचा, तो म्हणजे कुंभमेळ्यामध्ये जी चेंगराचेंगरी झालेली आहे त्यामध्ये जे अनेकांचे दुर्दैवी मृत्यू झालेले आहे याबद्दल केंद्र प्रशासन, राज्य प्रशासन म्हणजे उत्तर प्रदेश, yogi aadityanath, पंतप्रधान narendra modi, amit shah या सगळ्यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. विचार हा करायचा आहे की अशा घटना का घडतात आपल्या देशाकडे? कोट्यावधींची जनसंख्या जिथे आहे तिथे घातपात होणार नाही असं आपण मानून चालू शकतो का? अजिबातच नाही. या घटना का होत आहे किंवा या घटना कशा घडवल्या जात आहे याचं एक छोटंसं उदाहरण तुमच्यासमोर आता आम्ही ठेवत आहोत. तेव्हा हा जो व्हिडिओ आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत हा आवर्जून बघा, लक्ष देऊन बघा, यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजून येतील. हा व्हिडिओ कृपा करून एकदा पूर्ण बघा.
देख सकते हैं महाकुंभ मेले में अंदर आए, अंदर आए कोई महाराज जी।
कौन है भोसड़ी का? ये क्या पका क्या पका रहा है बहनचोद?
ये मुर्गा क्यों पक रहा है यहाँ पर? अरे इसको दिखाओ ना।
मुर्गा कैसे पकड़ा है यहाँ पर? मुर्गा कैसे पकड़ा है यहाँ पर? मुर्गा क्यों पकाया है?
तेरा धनी का बेंचो गोटा.
दिखाओ दिखाओ, मुर्गा की तरफ दिखाओ,
तेरा धनी का बेंचो बोल.
दूर से दिखाओ, जल्दी उठा।
मुर्गा दिखाओ.
हर हर महादेव। कुंभ में किसी प्रकार के अशुद्ध सामान को नहीं बनाने दिया जाएगा। बाहर निकलो।
बाबा जी माफ करिए, बाबा जी माफ करिए।
मुर्गा कैसे खाया रे? मुर्गा कैसे खाया?
खाता भोसड़ी का.
मुर्गा खाएगा?
बाबा जी माफ करिए, बाबा जी माफ करिए.
जल्दी साफ कर, जाओ जल्दी साफ कीजिए चाची।
बाबा जी, बाबा जी, अब रहने दीजिए बाबा जी.
देख सकते हैं यहाँ पर मुर्गा मुर्गा बना के खाने वाला जगह है तीर्थ में।
नहीं नहीं बाबा जी, नहीं, हम नहीं खाएंगे।
कैसे आप खाएं? निकलिए निकलिए यहाँ से, दिखना मत यहाँ पर। दारू पिया है, दारू पिया है, चलो जल्दी निकलो यहाँ से। भाग भाग, दारू पिया और मीट बना रहा है, देख सकते हैं लाइव में, देखिए देखिए मुर्गा है, इसको साफ करो जल्दी, साफ कर। ये अपना वाला लड़का है, अपना ही लड़का है ये।
सामान समेट अभी का भी निकाल.
दिखाओ किस प्रकार से, देखिए कुंभ में।
असं म्हणतात की जत्रेमध्ये हौसे गवसे नवसे सगळेच येतात, मात्र हे नासधूस करणारे सुद्धा घुसतात. हे त्याचं उदाहरण. कुंभमेळ्यामध्ये ही बाई आपल्या नवऱ्यासाठी कोंबडं शिजवत होती. हा माणूस त्या काळ्या झोपडीमध्ये आतमध्ये लुंगी बन्यांवर झोपलेला होता. ठीक आहे. काही साधू महंतांना, तिथल्या भाविकांना या गोष्टीची कुणकुण लागली की कुंभमेळ्यासारख्या पवित्र ठिकाणी जिथे अनेक कोट्यावधी भाविक आलेले आहेत, संत महंत आलेले आहेत, तिथे ही फॅमिली चक्क नॉनव्हेज शिजवतीये, कोंबडं शिजवलं जात आहे तिथे. हे तिथे पोहोचले, यांनी तिथे नासधूस घातली. आता एक महत्वाचा प्रश्न आहे, कोण असेल ही फॅमिली आणि कुंभमेळ्यामध्ये जाऊन कोंबडं खायचं यांचं निमित्त काय आहे? कोंबडंच खायचं स्वतःच्या घरी खा ना यार, कोंबडं खाण्यासाठी ती जागा आहे का? अजिबातच नाही. मात्र हे मुद्दाम चाललंय. हे असे लोक मुद्दाम कुंभमेळ्यासारख्या आपल्या हिंदूंच्या सोहळ्यांमध्ये घुसतात आणि हेच ते लोक आहेत जे अफवा पसरवतात, भगदड माजवतात, गोंधळ निर्माण करतात आणि मग त्यातून अशी एखादी दुर्घटना घडते किंवा असली दुर्घटना या असल्या दळबदऱ्यांच्या मार्फत घडवली जाते.
उदाहरण आहे, समोरचं आहे तुमच्या. हा व्हिडिओ वाटल्यास तर परत तुम्ही थोडंसं मागे जाऊन पुन्हा बघा. काही गरज आहे कुंभमेळ्यामध्ये जाऊन तिथं कोंबडं शिजवायची काही गरज आहे का? अजिबातच नाही. मात्र हे लोक मुद्दाम करतायत. मुद्दाम करायचं, कुंभमेळ्यामध्ये जाऊन हिंदूंच्या पवित्र सोहळ्याला, पवित्र शाही स्नानाला नावं ठेवायची. मग ही लिब्रांडू गँग सक्रिय होणार आणि मग हे लोक प्रश्न निर्माण करणार की कुंभमेळ्यामध्ये गंगा स्नान केल्यानं तुमचं पाप धुतलं जाणार. आम्ही आमचं बघून घेऊ, आम्ही hindu आहोत, आमची पाप काय आहेत, आमची पुण्यकर्म काय आहेत आम्हाला चांगलीच ठाऊक आहे. गंगेमध्ये स्नान केल्यानंतर पाप मिटणार आहे, पुण्य वाढणार आहे की नाही ते आम्ही आमचं बघून घेऊ. तुम्ही लिब्रांडूंनी यामध्ये पडण्याची अजिबातच गरज नाही आहे. खरं सांगतो, इथून पुढे जर तुम्हाला या पवित्र सोहळ्याची, गंगा स्नानाची महती माहीत नसेल ना, तर अजिबातच या बाबतीमध्ये या दिब्रांडूंनी थोबाड उडू नये. गंगेमध्ये स्नान आपण आपलं पाप मिटावं म्हणून करतो का हो? अजिबातच नाही. आपलं अंतःकरण शुद्ध व्हावं, जास्तीत जास्त आपण अध्यात्माच्या रूपानं त्या ईश्वरपर्यंत पोहोचावं, हीच एक धारणा असते ना. मग ह्यामध्ये चूक काय आहे? आणि या लोकांनी त्याचा अर्थ काय घेतलाय की तुम्ही गंगेमध्ये जाता, तुमची पापं धुता, बघा तुमच्यामुळे गंगा किती घाण झाली, तुमच्या पापांमुळेच गंगा दूषित झालेली आहे. अहो, आमच्या पापांमुळे गंगा दूषित झालेली नाहीये. तुमच्यासारखे जे लिब्रांडू आहेत ना, ते म्हणतात की प्राणी वाचवा, प्राणी संघटना, ह्याव संघटना, त्याव संघटना, आणि ह्यावर चर्चा हे कशी करतात, हातामध्ये कबाब घेऊन, chicken leg piece, mutton piece वगैरे असे घेऊन ते खात असताना हे प्राणी कसे वाचवायचे हे यावर भाषणं देतात किंवा यावर चर्चा करतात. ही दिब्रांडू आहे. यांना काही अधिकार नाहीये आपल्या hindu धर्मातील संस्कृती, परंपरा आणि प्रथा यांच्यावर बोलण्याचा. तेव्हा जर या प्रथा, परंपरा आणि संस्कृती तुम्हाला माहीत नसतील तर लिब्रांडूंनो थोबाडं बंद ठेवायची. कुंभमेळ्यामध्ये ज्या दुर्घटना घडलेल्या आहेत, ज्यामुळे अनेक भाविकांचे प्राण गेलेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांसमवेत आमच्या संवेदना आहे. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. मात्र या गोष्टीचं कृपा करून या राजकारण्यांनी राजकारण करू नये एवढीच विनंती आहे. अन्यथा यांची सुद्धा सगळी अंडी पिल्ली बाहेर काढावीच लागतील आणि वेळेप्रमाणे ती सुद्धा बाहेर काढली जातीलच. मग कोकलायचं नाही. मग या लिब्रांडू गँगनं अजिबात कोकलायचं नाही की बघा सुडबुद्धी सुरू झाली म्हणून. ही सुडबुद्धी अजिबातच नाहीये, जशास तसं उत्तर असेल हे लक्षात ठेवा आणि मग वागा. सध्या कुंभमेळ्यामध्ये प्रचंड गर्दी आहे, इतकी चेंगराचेंगरी झालेली, इतक्या जणांचे प्राण गेलेले आहेत, तरी सुद्धा तिथला ओघ कमी होत नाहीये. दिवसागणिक तिथली भाविकांची संख्या आणखी वाढत चाललेली आहे. आता प्रयागराजपासून 50 किलोमीटर पर्यंत घेरावबंदी करण्यात आलेली आहे.
50 किलोमीटरच्या बाहेरच तुम्हाला तुमची वाहनं थांबवावी लागणार आहेत आणि मग तुम्हाला एंट्री मिळणार आहे आतमध्ये. म्हणजे 50 किलोमीटर तुम्हाला पायी चालत जायचं तरी सुद्धा लोक जात आहेत. त्यांची श्रद्धा आहे, त्यांचा भाव आहे तिथे. जसा भाव तसा देव, संत महात्मे सुद्धा सांगून गेलेले आहे. तुम्ही कोण बोलणार आहे की गंगेमध्ये स्नान केल्यानं पाप मिटणार आहेत का नाही? आम्ही hindu आहोत, आम्ही आमचं बघून घेऊ. आमची पाप आमच्यासोबत, आमचं पुण्य आमच्यासोबत. आमच्या पाप पुण्याचा हिशोब तुम्ही करण्याची गरज नाहीये, तुम्ही तुमच्या कर्मांचा हिशोब करा. इतकंच आमचं सांगणं आहे. आज इथेच थांबूया. कुंभमेळ्यावर आणखी एक व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत, तो सुद्धा निश्चितच बघा. प्रभू श्रीरामांचं नाव घ्या. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपले संस्कार, आपला धर्म, आपली संस्कृती आपणच आपल्या पुढच्या पिढीला द्यायला हवी. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर या व्हिडिओला शेअर करा. hindu प्रपंच MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या प्रपंच परिवारातील जे तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी आहेत त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या रोजगाराच्या नव्या उपक्रमांसाठी आपण ज्या योजना सुरू करत आहोत त्यांच्या बाबतीतले डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी आपल्याला आर्थिक सहाय्य मोठ्या प्रमाणावर उभं करायचं आहे, म्हणूनच विनंती आहे, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या आणि सहकार्य करा. तुमचं पाठबळ आणि आशीर्वाद आम्हाला नेहमीच हवे आहे, आम्हाला त्याची नितांत गरज आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.